आपण पाहताय vastav Marathi. आपण dharashiv जिल्ह्यामधील पूर परिस्थितीचा आढावा घेतोय. मागे 2 दिवसापूर्वी आलेला पूर ओसरत होता, मात्र आता dharashiv आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे. रात्री या भागात भरपूर पाऊस पडलेला आहे आणि आता पुन्हा एकदा पूर यायला सुरुवात झाली. आता आपण बार्शी परांडा रोडवर उभे आहोत. आपण पाहू शकता हा रोड ग्रामस्थांनी बंद केलेला आहे. पोलीस प्रशासनही या ठिकाणी आलेलं आहे. पाहू शकता आपण की पोलीसही या रस्त्यावर येऊन थांबलेत आणि ह्या रस्त्यावरून पाणी वाहत आहे. हे रस्त्यावरून पाणी वाहत आहे, पाहू शकता आपण. आणि हे ग्रामस्थ आहेत. 2 दिवसापूर्वी या भागात पाऊस येऊन गेलाय आणि त्यानंतर या रस्त्याची एकदम दयनीय अवस्था झालेली आहे. आपण पाहू शकता पश्चिमेच्या बाजूला हे जे शेत आहे, ह्या शेतामधूनच नदीचा प्रवाह वाहतोय. अगदी मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामधील पूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. सोलापूर जिल्हा आणि परांडा तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला भेटतंय. आता आपण पाहतोय बार्शी परांडा रोड बंद करण्यात आलेला आहे आणि काही ग्रामस्थ आपल्या समवेत आहेत. हा कोणता रस्ता आहे?
बार्शी परांडा रोड.
का बंद केला हा रस्ता?
पाणी
पाणी ओसरलं होतं, आता का वाढतंय का?
हा, वाढायला लागले पाणी.
पुन्हा महापूर येईल?
हा, येणार ना 100%.
हे गाव कोणतं आहे?
खासगाव सोनगिरी,
खासगाव सोनगिरी, तालुका परांडा,
परांडा, जिल्हा dharashiv.
dharashiv. आणि हे इकडे हे जे पाणी वाहत आहे ही शेती होती का?
हा, शेती पूर्ण वाहून गेलेली, पूर्ण ते पूर्ण वाहून गेलेली.
खूप मोठ्या प्रमाणात शेती होती सर, खूप मोठ्या प्रमाणात शेती होती. हे आता एका दोन मालकाचं राहणं, एक 12, 13, 14 एकराचा प्लॉट आहे. हा प्लॉटमध्ये नदीपात्र खूप पलीकडे आहे. नदीपात्र शेतीपासून नदीपात्र 12 ते 13 फूट खोलीचं आहे आणि आदरणीय सावंत सरांच्या माध्यमातून खूप मोठं नदीपात्र केलेलं आहे.
हा. काय नुकसान झाले तुमचे?
नुकसान आता ह्याच्यामध्ये ऊस जी होता ती मुळा सगट माती पण आणि ऊस पण वाहून गेला नदीला.
हा, ऊस पण वाहून गेलाय.
हा ऊस पण वाहून गेला.
किती ऊस होता?
माझा ऊस 5 एकर होता,
5 एकर ऊस होता, वाहून गेला पूर्ण.
हा पूर्ण वाहून गेला.
किती नुकसान झालं?
नुकसान नाही म्हणलं तर एक 10-15 लाखाचं नुकसान झालं.
आणि आता शेतीची खरडून गेली, तिचं कसं?
शेती आता शेतीचं आता खरडून तर माती गेलीच, पण आता ह्याच्यावर शासनाने जर काय मदत ही दिली मातीचं ह्याचं तर आता आता शासन काय आता 2 आणि 3 हजार रुपयामध्ये काहीच होत नाही.
हा, आता किती मदत देणार शासन?
आमचं ड्रीपचं पाईप सध्या येत नाहीत त्याचं.
मग आता शासनाला काय सांगाल तुम्ही?
एकरी 1,500 रुपये मदत आले.
आता शासनाला काय भाव हाता होईन एवढी सगळ्या शेतकऱ्यांना, जेवढे बी नदीच्या काठच्या शेतकऱ्यांना जी काय माती ऊस गेला असेल त्याला त्यांची पाहणी करूनच त्याची भरपाई दिली पाहिजे शासनाने.
तुमचे आमदार सत्तेत आहेत, आमदारांना काय सांगाल?
नाही आमदाराला हेच सांगणार, त्यांनी येऊन पोटवर बघावा. आता येऊन गेलेत नुसती रोडवरनं आणि पुलावरनच पाहणी करून गेले.
आमदार आले होते का?
हो आले होते, पण ती रुई दुधी बांधावर आले नव्हते.
बांधावर आले होते का? बांधावर
रुई दुधीच्या पुलावर आले, इकडं करंजावरला गेले, पुलावरनच बघितलं. असं शेतात
उतरून सुद्धा बघितलेलं नाही.
काय पाहिलं नसेल उतरून त्यांनी?
का ते त्यांच्या त्याला माहित. आले फक्त रोडून पाहिलं, रोडून आल्यानंतर ते जाता नाही. आता एवढं मोठं इथं पूर्ण नुकसान की झाले. इथं पलीकडे तूर आहे, तुरीचं सगळे टोटली वाळून गेलेले, काय सुद्धा राहिलं नाही. नदी माती वगैरे सगळे वाहून गेलेले. आले आहे असं रोडून फक्त बघितलं, त्यांनी पाणी वगैरे काहीच केलेलं नाही. आले फक्त रोडून बघितलं आणि आयशी निघून गेले.
मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्र्यांनी हवाई दौरा केला, ग्राउंड लेवलला दौरा केलेला नाही. आणि मी स्वतःहून आवाहन केलेलं आहे, मी माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा देखील आहे की मुख्यमंत्र्यांनी रुईदुधी, खासगाव, सोनगिरी ह्या जवळच्या स्पॉटवर येऊन खूप प्रमाणात नुकसान झाल्यामुळं ग्राउंड लेवलला दौरा करावा, हवाई दौरा करू नये. तर मी विनंती केली होती इथून मी माझ्या दुधी ग्रामपंचायत सरपंच असल्यामुळं मी इथून परांड्यापर्यंत गेलो 8 किलोमीटर गाडीवर. तरी विनंती केली की बाबा दुरुई दुधी खासगावचा दौरा, सोनगिरीचा दौरा त्यांनी का कॅन्सल केला, कॅन्सल का केला? तरी त्यांनी म्हणले नाही, साहेबांनी उपमुख्यमंत्र्याचा दौरा कॅन्सल झालेला आहे. वडनेर आणि करंजा कपलापुरी ह्या ठिकाणी दौरा केला, ह्या ठिकाणचा दौरा नाही. आणि ज्या टायमाला
किती नुकसान झालं या परिसरामध्ये तरी?
सांगता येणार नाही.
काय सौर ऊर्जा ही सगळं वाहून
खूप खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जवळजवळ 2 ते 1.5 कोटीचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. आणि ही नुकसान असं तसं भरून येणारं नाही की इथल्या शेतकऱ्यांना नुकसानाचं नाही. आमच्या जमिनी ज्या आहेत त्या जेवढ्या जमिनी आम्हाला हाय अशा सरकारनं भरून द्यावा, ह्याच्यापेक्षा हां.
जमीन भरून द्यावा. सरपंच आहेत, जमीन भरून द्यावा अशी ते मागणी करतायत. आपण पाहू शकताय हा परांडा रोड आहे. परांडा रोड आहे, बार्शीवरून हा रोड येतो. परांडा रोड आता पूर्ण बंद होतोय.
एक तासामध्ये बंद होत.
पूर्ण एक तासामध्ये पूर्ण रस्ता बंद होणार आहे. पूर आला, येऊन निघून गेला होता, मात्र निवात आहे. खूप मोठं नुकसान आहे. सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत, मात्र रस्त्याने निघून जात आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या भागाचा दौरा रद्द केलेला आहे. त्यामुळे येथील शेतकरी खूप संतप्त आहेत. त्यांचं मत होतं की मुख्यमंत्र्यांनी स्वतः शेतामध्ये जाऊन पाहायला पाहिजे होतं की नक्की नुकसान किती आहे. खूप वाईट अवस्था आहे शेतकऱ्याची. हे जे आपल्याला दिसतंय तर हे शेत आहे, मात्र याला नदीचं स्वरूप आलंय. हे जे दिसतंय आपल्याला हे शेत आहे, शेतात ही झाडं वाहून आलेत. वरच्या बाजूला पूर्ण 5 एकर ऊस होता, तो ऊस पूर्णपणे वाहून गेलाय. कुठेच शेतामध्ये ऊस दिसत नाही. आणि या बाजूला तूर होती, ती तूरही पूर्णपणे वाहून गेलेली आहे. खूप वाईट अवस्था आहे. या बाजूला पाहू शकता हा बार्शीच्या बाजूने येणारा रोड आहे. पाहू शकता पूर्ण बार्शीच्या बाजूने येणारा रोड आहे. पूर्णपणे ट्रॅफिक व्हायला लागलेली आहे. या रोडवरून प्रवास करणं किती धोकादायक आहे आपण पाहू शकता. अगदी रस्त्यावरून पाणी वाहतंय आणि आजूबाजूची शेती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. तरी विनंती करतायत हवाई पाहणी करू नका, आमदारांना विनंती करतायत रस्त्यावरून फिरू नका, तुम्ही प्रत्यक्ष शेतामध्ये येऊन पहा आणि शेतकऱ्याची नुकसान किती झाली ती समजून घेण्याचा प्रयत्न करा.
सरकार काहीशी मदत देईल, परंतु जे झालेलं नुकसान आहे ते कधीच न भरून येणारं नुकसान आहे आणि यामध्ये बळीराजा मात्र रस्त्यावर आलेला आहे. हेच वास्तव आहे, हेच सत्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, dharashiv.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.